देणार आहेत ते चार उमेदवार आम्ही तुम्हाला प्रत्येकाला तीन तीन हजार रुपये देणार आहेत असं इलेक्शनच्या तोंडावर यांनी सांगत आहेत. आणि आम्ही काल तक्रार केली असता आचारसंहिता विभागातले प्रमुख आम्हाला म्हणतात की आम्ही कारवाई केलेली आहे, पण कारवाई केलेली आहे ते प्रकाशक त्यांचाच पदाधिकारी आहे आणि त्यांच्यावर यांनी कारवाई केलेली आहे, पण हे चुकीचं आहे. आता आम्ही इथून पुढं हे प्रकरण आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही हे घेऊन जाणार आहे. आम्ही आता इथे थांबणार नाही. आम्ही प्रचार सोडून आम्ही हेच काम करायचं का?
चालेल.
आम्ही इथून पुढं तुम्ही
हे तुम्ही झेरॉक्स दाखवताय, याची ओरिजिनल कॉपी आहे का तुमच्याकडे?
ओरिजिनल कॉपी आहे की आमच्याकडे, ओरिजिनल कॉपी पण आमच्याकडे भरपूर आहेत.
बरं, हां,
आम्ही घरटे घर आम्ही सर्वे केलेला आहे. घरटे म्हणजे आमच्याकडं C C T V footage पण आमच्याकडे आहेत, सगळा पुरावा आमच्याकडे आहे. आम्ही रीतसर माननीय उच्च न्यायालयात आम्ही जाणार आहे. इथनं आम्हाला दाद काय मिळू शकणार नाही, आम्हाला काल शंभर टक्के माहीत झालेलं आहे.
चालेल,
आम्ही उच्च न्यायालयात जाऊन हे दाद मागून आम्ही यांचा कार्यक्रम आम्ही करणार आहे.
धन्यवाद. आता तुम्ही एक वकील पण आहात, तुम्ही उमेदवार देखील आहात आणि या सगळ्या तक्रारीमध्ये तुम्ही दिसताय. नेमकं तक्रार करायचं कारण काय आणि ह्याला आपण ब्रायबरी म्हणू शकतो का?
शंभर टक्के ही ब्रायबरीच आहे. आता तुम्ही पाहू शकता यांच्या बॅनरमध्ये लिहिलेलं आहे चौदा जानेवारीला पैसे जमा होणार. आता आमचा हा हा बघा, हे आम्हाला मिळालेलं आहे. इथं काय म्हटलंय, जानेवारी महिन्याच्या अखेर. का हो जानेवारी महिन्याच्या अखेर द्यायचा? डिसेंबरला त्यांना देता आलं नाही? डिसेंबरला काय चालू होतं? त्यांनी एक ते दहा तारखेपर्यंत त्यांनी पैसे जमा करणार म्हणून सांगितले होते. बरोबर इलेक्शनच्या तोंडावरती त्यांनी कसं काय पॅम्पलेटमध्ये लिहिलं की लगेच तुम्हाला महिना अखेर करतो म्हणून, आणि ह्यांना म्हणतात चौदा जानेवारीच्या अखेर पैसे जमा करतो म्हणून.
मग पैसे हे लाडक्या बहिणीनं चालल्यात, ते गोरगरिबांच्या घरात चालल्यात अशी चर्चा पण विरोधी पक्ष करतोय. मग गोरगरिबांच्या घरात पैसे जातील तुम्ही अडवताय का?
आम्ही अडवत नाही आहे. त्यां आमचं हेच आहे की लाडक्या बहिणींना पैसे मिळावेत, आम्ही त्याच्या बाबतीत आमचं हे दुमत नाही आहे. पण तुम्ही इलेक्शनच्या तोंडावरतीच का म्हणता? आणि आम्हीच पैसे भरतो ना, आम्हीच टॅक्स पेयर आहेत, आमच्याकडूनच तुम्ही रेव्हेन्यू गोळा करून घेऊन जाताय आणि आमचेच पैसे आम्हाला परत देताय आणि स्वतः नाव तुमचं करायचं.
जाणून बुजून तुम्ही टार्गेट करताय विरोधी पक्षाला.
अजिबात नाही. टार्गेट करायचा संबंधच काय? स्वतः तेच सांगतायत. बघा, स्वतः त्यांचंच पॅम्पलेट आहे. आम्ही आम्हाला काही गरज नाही आहे कोणाला टार्गेट करायची.
मग अशा योजना, संजय गांधी निराधार योजना असेल, इतर योजना असेल, त्यांचे पैसे जातात इलेक्शनच्या काळामध्ये अकाउंटवर काही ठिकाणी, काही राज्यामध्ये. मग हे जर गेलं तर म्हणजे काय खराबी आहे त्याच्यात?
तो मेडिकली वेगळा आहे पार्ट, हा पार्ट वेगळा आहे. हा इलेक्शनमध्ये तुम्ही डायरेक्ट आमिष दाखवताय. तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तुम्हाला मिळता संजय गांधी निराधार योजना असू देत किंवा फुलेंची असू देत, त्याच्या बाबतीत काही अडचण नाही आहे. ते उलट मिळावेत लोकांना, गरजू व्यक्ती असतात, गरीब व्यक्ती असतात, त्यांना मिळावेत. तुम्ही महिलांना का आमिष दाखवताय? बाबा तुम्हाला पैसे आत्ताच्या आत्ता देणार तीन हजार, जानेवारी महिन्याच्या अखेर तीन हजार रुपये देणार का? महिला तुम्ही लगेच टार्गेट करता महिलांना, त्यांचं ब्रेन वॉश करायचं काम करता तुम्ही, का करता?
म्हणजे तुमचा
माझा हा प्रश्न आहे, का करता तुम्ही सांगा आता, का करता? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला काय वाटण्यापेक्षा ना नेमका तर तुम्ही तक्रार करायला आलात, माझ्या तरी मी मांडणारच आहे शेवटला माझा काय वाटतंय ते. तुमची बाजू नागरिकांना समजावी, पूर्ण जनतेला समजावी म्हणून आपण तुमची बाजू ऐकून घेण्यासाठी येतो. मला काय वाटण्यापेक्षा या जनतेला काय वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे.
आता तुम्ही
जनता नक्कीच ठरवेल याच्याबद्दल की याला काय वाटते काय नाही.
मी तुम्हाला एक पॉइंट सांगते फक्त. हा तुम्ही बघू शकता, हे इथं नाव काय आहे? भारतीय जनता पार्टी.
हं.
हे प्रभाग क्रमांक चौदाचे उमेदवार आहेत.
हं.
ही स्कीम कोणाची आहे? गव्हर्नमेंटची स्कीम आहे. ह्यांचा काय संबंध इथं इलेक्शनमध्ये? ह्यांचा काय संबंध?
बरं, ते म्हण ते कदाचित असं म्हणत असतील की ते सरकारचे माणसं आहेत, सरकारमधले जे सत्तेत आहेत सर.
पद आहे त्यांच्याकडे? पद आहे का?
म्हणजे तुम्ही स्वतःच मान्य करताय की सरकार आहे, सरकारची माणसं आहेत म्हणून पैसे द्यायला लागले, हे तुम्ही स्वतःच
माझं हा हे तुम्ही मान्य करताय.
नाही नाही मी काय
हे
मान्य केलं साहेब.
म्हणतो, सरकार जर त्यांचं असेल ना,
मग हे तुम्ही माझं एकच म्हणणं आहे, मग तुम्ही फेअर फेअर इलेक्शन घेत नाहीये, मग आम्ही उभं राहायचं कशाला?
मग तसं सांगायचं ना, तुम्ही इलेक्शनच घेऊ नका, तुमचं तुम्ही लढवा आणि तुमचं तुम्हीच निवडून या.
तुम्ही फेअर इलेक्शन घेऊ नका, डायरेक्ट भाजपवाल्यांनाच निवडून द्या. मग
पण ज्यांनी जे कामं केल्यात त्यांनी त्याचा गवगवा करणार, त्याची जाहिरात करणार, यात काय?
एक मिनिट, काँग्रेस का काँग्रेसवाल्यांनी चौदा ते पंधरा लसी दिल्या.
कामाचा विषय नाही,
आजपर्यंत त्यांनी ढोल पटारा करून सांगितलं नाही की बाबा मी लॉस दिला, मी लॉस दिला म्हणून.
लाडक्या बहिणीच्या ह्याच्यावर आमचा विरोध नाही आहे, लाडक्या बहिणीला पैसे मिळालंच पाहिजे.
एक तुम्ही स्कीम दिला की शंभर वेळा तुम्ही सांगताय.
मग पेन्शनचे पैसे का तटवले?
बरोबर आहे.
नाही नाही माझं म्हणणं काय आहे, काँग्रेसनं पण सांगितलेलं आहे त्यांनी काय काय योजना राबवल्या आजपर्यंत, प्रत्येक पक्षाने सांगितल्या, आपला अजेंडा सांगत असतात निवडणुकीच्या काळात. मग ह्यांनी पण सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे दिलो, ह्यांचा ह्यांनी काम केलंय ते ऑलरेडी.
हा, हे हे का सांगतायत ते? हे गाजावाजा करून सांगणं एक प्रकार आहे आणि काँग्रेसवाल्यांचा पण एक प्रकार आहे सांगण्याचा की बाबा हे असं असं आहे, आम्ही हे हे योजना दिल्या, ते शांतपणे सांगतात.
मग मला सांगा, गेले चार पाच वर्षाचे तो पण तुम्ही काढून बघा,
सगळीकडे बॅनरबाजी आणि पोस्टरबाजी करून आणि सगळ्या टीव्ही मध्ये चॅनलमध्ये सांगत नाही.
जेव्हापासून लाडक्या बहीण योजनेचे पैसे यायला सुरू झाल्या तेव्हापासून पेन्शनचे देखील पैसे तटलेले आहेत. हे तुम्ही घेतलाय का? हे ऑन नोट तुम्ही घेतलाय का? तुम्ही स्वतः मगाशी मान्य केला की सत्तेतले आहेत म्हणून हे दिन करायला लागलेत, म्हणजे याचा अर्थ काय झाला?
नाही नाही सत्तेत जे आहेत ना, ज्यांनी जे कामं केलं त्या कामाचं प्रेझेंटेशन करणार, जाहिरात करणार, प्रत्येक पक्ष करत असतो.
मग मला सांगा, सगळं सगळं मान्य आहे मला. पाणीपट्टी अठराशे रुपये घेतात, घरफाळा भरून घेतात, त्या पद्धतीने त्यांनी सुखसुविधा नाही नाही ते त्यातलाच पार्ट झाला.
नाही, आपण त्या मुद्द्यावर नंतर येऊ पाणीपट्ट्याच्या. आता ह्यो मुद्दा आहे काय,
एक मिनिट, पैसे आमच्याकडनं भरून घ्यायला लागल्यात.
बरं मला सांगा, बरोबर इलेक्शनच्या आदल्या दिवशी यांना ही जाहिरात करू कशी करू अशी का वाटलं हो? ही काय लग्नपत्रिका आहे सांगा बरं? कुणाची लग्न भाजपची लग्नपत्रिका आहे? बरोबर पंधरा तारखेला इलेक्शन आणि तुम्ही चौदा तारखेला आम्ही पैसे देणार, मग हे शंभर टक्के
बरं मी म्हणतोय त्यांना हे साहेब, त्यांना हे वरनं ऑर्डर आलं असेल कदाचित की बाबा असं असं आम्ही डिक्लेअर केलो आहे, कुठल्या तरी नेत्याने ट्विट केलं असेल, कुठल्या तरी नेत्याने सांगितलं असेल.
मला तर असं वाटतंय साहेब की बहुतेक तुम्ही पण त्यांच्या बाजूनच बोलताय. एक तर आमच्या बाजू तुम्ही ऐकून घेत नाही सा.
नाही नाही तसं काय नाही.
नाही नाही तुम्ही बोला, तुम्हाला अधिकार आहे तो, मी जनतेची बाजू मांडत असतो.
मेन मुळात नाही नाही अधिकार अधिकार मला नाही. आज उमेदवार म्हणून जरी असलो तरी आम्ही पण नागरिकच आहे.
पहिलं म्हणजे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे म्हणताय की ना की लाडकी बहिणीचं पैसे द्यायला लागल्यात हे ते, आमचा त्यांना विरोधच नाही आहे. पैसे सगळेजण भरतात. आज तुम्ही पण पाणीपट्टी आणि घरपाळा ते भरताय, कारण त्या पद्धतीने तुम्हाला सुखसुविधा मिळत्या काय ते विषय बरं तुम्ही मांडत नाही. आज सत्तेतलं सत्तेतलं पक्ष तुम्ही असताना ते विषय बरं तुम्ही मांडत नाही.
नक्कीच ते विषय पण घेतले जाते.
आज लाडकी बहिणीचं तुम्ही उचलून धरलाय, का उचलून धरलाय? इलेक्शनच्या तोंडावरच दोन आणि तीन दिवसा अगोदरच तुम्ही का उचलून धरलाय ते? आमचा प्रश्न फक्त आज आहे. हे पैसे आमचेच आहेत आणि हे जनतेनं पैसे मिळालेच पाहिजेत आणि जनतेनं पण पैसे घेतलेच पाहिजेत.
बरं, पुढची कारवाई काय करणार आहात?
नाही नाही असं जर.
इथं तक्रार तुम्ही देणार आहात, पुढची स्टेप काय आहे तुमची?
आम्ही इथं तक्रार देणार आहोत. जे आहे इलेक्शन कमिटीचे त्यांनी लोकांनी त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचं आहे. जर त्यांनी त्या त्या सेक्शन जे आम्ही या अर्जामध्ये नमूद केलेले सेक्शन आहेत त्या सेक्शन अंडर त्यांनी कारवाई केलेली नाही तर ह्यांच्या अगेन्स्ट पण आम्ही हायकोर्टमध्ये जाऊ.
येस, तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही जाऊ शकता. नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की इलेक्शनच्या काळामध्ये काही प्रलोभनं देणं म्हणजे जेवण असेल, दारू असेल किंवा गिफ्ट वस्तू असतील किंवा पैसे असतील, ते कोणत्याही माध्यमातून देणं हे लोकशाहीला घातक आहे आणि हे लोकशाहीला पटणारं नाही आहे. जर असं होत राहिलं तर लोकशाही कुठंतरी बरखास्त होईल आणि हुकुमशाहीचं राज्य येईल का काय असं वाटतं. ह्याच्यामध्ये आणि अधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं की तक्रार आल्यानंतर आम्ही कारवाई करू, तर त्या अधिकाऱ्यांना सुमोटो एक प्रकार असतो, सुमोटो करण्याचा अधिकार आहे, त्यांनी स्वतः जाऊन तिथं कारवाई करायला पाहिजेत. तक्रार येण्याची वाट कशाला बघायला पाहिजे? कारण की तुमची टीम डेव्हलप केलेली आहे तुम्ही सगळीकडे फिरण्यासाठी, कुठं पैसे वाटले जातात, कुठं काय काय गोष्टी दिल्या जातात, ते एक त्यांची टीम आहे, ती टीम पूर्ण गावात फिरत असते. मग टीमनं आजपर्यंत सुमोटोच्या किती कारवाई केल्या हे पण जनतेसमोर सांगावं इलेक्शन कमिशननं, की बाबा तक्रारदार जर येऊन तक्रार करणार आणि मग तुम्ही जर कारवाई करणार असाल, हे कुठंतरी चुकीचं आहे. सुमोटोचे गुन्हे देखील जास्त दाखल झाले पाहिजेत, तेव्हा कुठं ह्या नागरिकांचा विश्वास ह्या इलेक्शन कमिशनवर वाढेल. आणि हे जे मगाशी बोलत होते हे वैयक्तिक बोलत नसून त्या समोरच्या पार्टीवर असणारा राग हे व्यक्त करत होते. इचलकरंजीहून प्रवीण आंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.